शिवाईनगर सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या नवरात्रोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. स्वर स्वर्गीय सुधाकर चव्हाण यांनी या उत्सवाला सुरुवात केली. यंदा या उत्सवामध्ये दरवर्षीप्रमाणेच भव्य सेट्स उभारण्यात येणार आहेत. शिवाईनगरचा सार्वजनिक नवरात्रोत्सव म्हणजे भव्य मिरवणूक, त्याचप्रमाणे भव्य दिव्य सेट्स, प्रचंड मोठ्या प्रमाणात रोषणाई आणि रास गरबा खेळणाऱ्या नागरिकांचा अमाप उत्साह या शब्दामध्ये या संपूर्ण उत्सवाचं वर्णन करता येईल. आज या ठिकाणी देवीचं आगमन झालं. यावेळेस मंडळाच्या अध्यक्षा सुलेखाताई चव्हाण यांनी देवीचं स्वागत केलं. परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळेस या स्वागत मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. पाऊस सुरू होता, परंतु भाविकांच्या उत्साहावर कुठल्याही प्रकारची कमतरता मात्र दिसून आली नाही. दरवर्षीप्रमाणे देवीचं रूप हे तेवढंच गोजिरं, साजिरं आणि शक्तीचं आहे. त्यामुळे यावर्षी देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात भाविकांनी देवीच्या दर्शनार्थ यावं असं आवाहन सुलेखा चव्हाण यांनी केलं आहे.
शिवाई नगर अ, नवरात्रोत्सव मंडळातर्फे सगळ्यांचं स्वागत आहे आणि पुढचे नऊ दिवस अ, उत्सव उत्सव आहे आणि या उत्सवात सगळ्यांनी यावं हीच इच्छा आहे.
आताच देवीचं आगमन झालेलं आहे. जसं ह्याच्या आधी सुद्धा जसा उत्साह होता तसाच आताही उत्साह आहे. पाऊस असला तरी तो उत्साह द्विगुणित होत चाललेला आहे आणि सर्व देवी भक्तांनी या देवीच्या दर्शनाला यावं असं आग्रहाचं आमंत्रण आम्ही सा- महिला मंडळातर्फे सगळ्यांना करतोय. आणि देवी आहे, शक्ती आहे म्हटल्यावर तिचा जोश आणि ते हळूहळू हळूहळू वाढतच जाणार आहे.
सुधाबाई स्वतः आमच्या श्रीकृष्णनगरमध्ये बोरीला यायचे. सर्वप्रथम तरी ती तीन फुटाची भारत माता होती. त्यानंतर मग त्या देवीचं वर्चस्व एवढं वाढत गेलं की ती हळूहळू हळू वाढत जाऊन आज पावणे सात फुटावर आली आहे. आणि ह्याच्यात काही हे नाही, पूर्णपणे शाडूची आहे. वजनाला वजन आहे, पण लोक तेवढी शक्तीने उचलून त्यांना दोन वेळा उतरावे लागते. म्हणजे एक तर बोरिवलीला माझ्या इथे, त्यानंतर मग इथे ट्रकमधून आल्यावर रथावर चढवायची. मिरवणूक झाल्यानंतर पुन्हा आपल्या मंदिरात बसवावी लागते. त्यासाठी लोकांचा पाठबळ भरपूर आहे, आशीर्वाद आहे, देवीची कृपा आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.